जलजीवन मिशन ही योजना भारी, शुद्ध पाणी पोहोचवी घरोघरी. आपण निभावू आपली जबाबदारी. वेळेत पाणीपट्टी भरण्याची घेऊ खबरदारी. निर्जंतुकीकरण अन देखभाल दुरुस्ती यातूनच होईल ना मग खर्चाची वजाबाकी. जल पुनर्भरण अन भूजल संवर्धनाची जोकास धरी. शाश्वत पाणी संचयातून भविष्य आपुले सुदृढ करी. शुद्ध पाण्यामुळे निरोगी आयुष्याची किमया न्यारी. केंद्र अन राज्य शासनाची ही योजना गुणकारी.
पाणी म्हणजे जीवन, पाणी हे संजीवन. आयुष्य बहरेल घराघरात मिशन जलजीवन.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
आरक्षणाच्या मुद्द्यावर धनगर समाज आक्रमक. धुळ्यात धुळ्यात मुंबई आग्रा महामार्गावर रस्ता रोको आंदोलन. धुळे शहरातील सकल धनगर समाजाच्या वतीने धनगर जमातीला अनुसूचित जातीचे जात प्रमाणपत्र वितरित करण्याच्या आदेशाबाबत शासन निर्णय काढण्याच्या अनुषंगाने आज सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी धुळे शहरातील मुंबई आग्रा महामार्गावर हॉटेल रेसिडेन्सीच्या परिसरात धनगर समाजाच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. सुमारे एक तास रस्ता रोको करण्यात आला. धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र त्वरित मिळावे याकरिता पंढरपूर या ठिकाणी आमरण उपोषण व आंदोलन सुरू आहे. याचाच उपोषणाचे समर्थनात हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र शासनाने गांभीर्याने लवकरात लवकर कार्यवाही करून याबाबत शासन निर्णय जारी करावा. धनगर जमातीच्या सहनशीलतेचा अंत न पाहता तातडीने आवश्यक निर्णय घेऊन न्याय देण्यात यावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात जे आरक्षण आम्हाला दिले आहे तेच आरक्षण आम्हाला मिळावे या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक झाला असून जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आता स्वस्थ बसणार नाही. आरक्षण मिळावे यासाठी पंढरपूर येथे सहा तरुण आमरण उपोषण करत आहे. गेल्या पंधरा दिवसापासून त्यांचे उपोषण सुरू आहे. याच्या समर्थनात आज रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. धुळे शहरातील रेसिडेन्सी हॉटेल समोर मुंबई आग्रा महामार्गावर हे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. सुमारे तासभर हे आंदोलन करण्यात आले. यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
सर इकडे बघा. शिवाजीराव.
अरे काय खासदार वारस शिवाजी.
चालले.
धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या संदर्भात रास्ता रोको आंदोलन संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात होत आहेत. यामध्ये आमची प्रमुख मागणी आहे, धनगर जमात महाराष्ट्रात पिढ्यानपिढ्या मेंढपाळ आणि पशुपालक म्हणून कार्यरत आहेत. एकोणावीसशे छप्पन साली अनुसूचित जमातीच्या एस सी एस टी काय यादीत धनगर नावाची जमात दाखल करण्यात आली, ज्यामुळे धनगर जमात गेल्या अडुसष्ट वर्षापासून या संवैधानिक हक्कापासून वंचित आहे. म्हणून धनगर आणि धनगड हा शब्दाचा जो अपभ्रंश आहे तो तातडीने दूर करून महाराष्ट्रात धनगर जमात अस्तित्वात नाही. ज्या काही लोकांनी, ज्या नतद्रष्टांनी धनगर असून सुद्धा धनगर जमातीची जी खोटी जातीची दाखले मिळवले आहेत ते तातडीने शासनाने रद्द करावेत आणि धनगड आणि धनगर हे एकच असल्याचं सिद्ध झालेलं असल्यामुळे तातडीने महाराष्ट्रातील धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलतींची अंमलबजावणी करावी या प्रमुख मागण्यांसाठी आजचा हा रास्ता रोको आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील पंढरपूर, नेवासा आणि इतर ठिकाणी जे धनगर समाजाचे कार्यकर्ते प्राणांकित उपोषणाला बसले आहेत त्यांना पाठिंबा देणं सरकारच्या नजरेस आमची मागणी मांडण्याच्या दृष्टिकोनातून आजचा रास्ता रोको अत्यंत शांततेने या ठिकाणी पार पडलेला आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.